नागपूर आणि भंडारा जिल्ह्यातून वाहून जाणारी वैनगंगा नदीवर गोसेखुर्द येथे इंदिरा सागर उभारण्यात आला. या इंदिरा सागरामध्ये अनेक गरीब शेतकऱ्यांची शेती डुबल्या, त्यामध्ये त्या गावातील लोकांना पुनर्वसनासाठी जागा दिली, पण त्यांच्या हाताला काम दिलं नाही. त्यांना 100% बेरोजगार करून टाकलेलं आहे. कदाचित त्यांच्या एका घरातील एका माणसाला नोकरीला लावले असते तर त्यांचा रोजीरोटीचा आणि बेरोजगारीचा प्रश्न सुटला असता, पण सरकारला तसे करायचे नव्हते. त्यांनी पद्धतशीर गरिबीला गरिबीतून हटवण्याचा प्रयत्न सुरू केलेला दिसत आहे. यामागे कोणाची तरी सुडबुद्धी असावी अशी या ठिकाणी मनात शंका निर्माण होत आहे. नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यामधील खूप गाव गोसेखुर्द प्रकल्पामध्ये दूषित क्षेत्रामध्ये गेलेले आहेत. त्यांच्या शेतीला कवडीमोल भाव देऊन त्या शेतकऱ्याला बेरोजगार आणि सुशिक्षित बेरोजगारांना भूलथापा देऊन राजकीय नेते आपल्या भाकरी भाजत असल्याचं दिसून येत आहे. आणि म्हणूनच आज गोसेखुर्द प्रकल्पग्रस्त शेतकरी आणि बेरोजगारांना उपोषण करावं लागत आहे. उद्या कदाचित डोक्याच्या वर पाणी जायला लागेल तर त्या धरणामध्ये आत्महत्या करायलाही येथील बेरोजगार तरुण मागे पुढे बघणार नाहीत, असं चित्र एकंदरीत शासन उभं करत असल्याचं दिसून येत आहे.
त्या भेट द्यायला आंबोऱ्याच्या पुलियावर आले होते ना. पाटील साहेब पण आले होते. मग त्यानं पाटील साहेबांना सांगलं होतं, तुमच्या एका महिन्यात निर्णय लावून देतो बाबा.
बैठक लागेल.
बैठक लागेल बाबा.
आणि जेव्हा आम्ही सिंचन विभागामध्ये गेलं, त्यांनी पाठपुरवठाच नव्हता केला.
बैठक लावून देतो.
आणि याच्यामध्ये साहेब, आता तरुणच हा वर्ग उतरणार आहे रस्त्यावर.
बरोबर आहे.
सर्वात जास्त तरुण.
आंबोऱ्याला आल्या नव्हत्या.
कामच नाही हाताला. हो, निवेदन द्या ना.
याची झेरॉक्स काढून.
हो, आहे ना.
आहे का झेरॉक्स?
तसं ते आहे ना आपल्याकडे. शुक्रवारलाच पाठवलं, कलेक्टरला फाईल टाकली म्हणे तो. मी आता फोन लावलं मी आता वगैरे.
आणि तुमच्याकडून जास्त गव्हर्नमेंटला तुम्ही संबंधित विभागाला हे सुद्धा सांगा की यांच्या मागण्या त्वरित ह्या काहीतरी सोल्युशन निघावं याच्यामध्ये, नाहीतर हो आम्ही नोंद तर केली, नाहीतर याच्यापेक्षा जन आक्रोश या ठिकाणी निर्माण होईल.
पाठवलं.
हे जबाबदारी शासनाची, कारण आता आमचा सरकारने अंत पाहू नये ही आमची नम्र विनंती आहे. हो, लवकरात लवकर का फॉलोअप घ्यायचा आहे जिल्हाधिकारी. बिलकुल बिलकुल.
टाकलं कलेक्टर ऑफिसला.
मॅडम, फडणवीस साहेबाच्या ऑफिसला पण दिला.
हो, ते पाठवलं.
पाठवलं ना?
मूळ प्रकरण पाठवलं त्यांना.
कलेक्टर साहेबाच्या इथे पण गेला होता, रवी भवनला गेला होता, तहसीलदार साहेबाच्या पण इथे गेला होता. तहसीलदार साहेबाला.
Vidarbh Kalyan News नेटवर्कसाठी रमेश लांजेवार, कुही प्रतिनिधी.